चिल्हार फाट्यावर तेरा फुटांचा आढळला अजगर, सर्पमित्र महेंद्र गोवारी यांनी सुरक्षित पकडून दिले जीवनदान. चिल्हार फाटा येथील शेतकरी सचिन कडू यांच्या शेतात सप्टेंबर सव्वीस रोजी भला मोठा अजगर साप आढळून आला. साप दिसताच सचिन यांनी तत्काळ सावरखंड येथील सर्पमित्र महेंद्र गोवारी यांना संपर्क केला. माहिती मिळताच महेंद्र गोवारी आपल्या सहकाऱ्यांसह भावेश कडू आणि विजय खरपडे त्वरित घटनास्थळी पोहोचले. तिघांनीही दक्षता आणि सुरक्षितता राखून सुमारे तेरा फूट लांबीचा आणि अंदाजे चौतीस ते पस्तीस किलो वजनाचा अजगर जिवंत पकडण्यात यश मिळवले. यानंतर अजगराची नोंद मनोर वनविभाग कार्यालयात करून वनकर्मचारी जितेश बारसट व राजेश खांडरा यांच्या उपस्थितीत त्याला मूळ अधिवासात सुरक्षितरित्या सोडण्यात आले. महेंद्र गोवारी यांनी याप्रसंगी नागरिकांना आवाहन केले की साप किंवा अजगर दिसल्यास स्वतःहून हाताळण्याचा प्रयत्न करू नका. त्वरित स्थानिक सर्पमित्र अथवा वनविभागाशी संपर्क साधा, जेणेकरून प्राणी आणि माणसांचे दोघांचेही संरक्षण होईल. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी पालघर तालुका क्राईम रिपोर्टर खलील अहमद पटेलची रिपोर्ट.